सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपला हिंदू धर्म सर्व जीवांवर प्रेम करायला आपल्याला कायम शिकवत असतो. आता पितृपक्ष सुरू आहे. प्रत्येकजण आपल्या पितरांचे तिथीनुसार श्राद्ध विधी, तर्पण विधी करत आहे आणि श्राद्धातील महत्त्वाचा विधी म्हणजे कावळ्याला घास खाऊ घालणे. सर्व पदार्थ पितरांच्या आवडीचे करून त्यांच्या मृत्यूच्या तिथीला श्राद्ध करून दुपारी बारा ते साडेबारा वाजेपर्यंत त्या पितरांना खाऊ पिऊ घालून तृप्त केले जाते. जोपर्यंत कावळा घास घेत नाही तोपर्यंत कुणीच घरात जेवत नाही. एकदा का कावळ्याने घास घेतला की सर्वजण आनंदी होतात आणि मनात म्हणतात की आमचे पितर पितृदेवता जेवून खाऊन तृप्त झालेले आहे आणि आमच्यावर प्रसन्न आहे. काही ठिकाणी तर कावळ्याची वाट पाहत तासन तास श्राद्धाच्या दिवशी घरातील सर्व मंडळी जेवणासाठी थांबतात. काही वेळा बघा आपण कावळ्याची खूप वाट बघतो, पण एक सुद्धा कावळा गच्चीवर जा, कुठंही जा, पण कावळा काही दिसत नाही. तासन तास जातात पण कावळा दिसत नाही. आणि इतर दिवशी बघा इतके कावळे येतात की आपल्याला अक्षरशः म्हणजे त्यांना दाणे इतके दाणे टाकतो, इतके कावळे येतात. पण जेव्हा श्राद्धाच्या दिवशी असतं, आपल्या घरात श्राद्ध असतं आपल्या पितरांचं, तेव्हा मात्र एक सुद्धा कावळा दिसत नाही. असतं असं, कारण पितृपक्षात सर्वच जण कावळ्यांना खाऊ पिऊ घालतात. ते बिचारे तरी किती पण किती खातील, कोणाकोणाकडं म्हणजे प्रत्येक आता बिल्डिंग असली तर किती घरं असतात, किती खातील ते बिचारे, म्हणून ते खाऊ पिऊन ते तृप्त होऊन निघून जातात आणि मग आपल्याला त्या दिवसांमध्ये कावळे काही जास्त देत नाही. पण अशा म्हणजे इतर दिवशी भरपूर कावळे येतात आणि श्राद्ध तिथी वगैरे असते तेव्हा ते बिचारे खाऊन पिऊन इतके तृप्त झालेले असतात की ते अक्षरशः झाडांवर जाऊन झोपून घेतात आणि आपल्याला वाटतं की आपले पितृदेव आपल्यावर नाजा नाराज आहे, पण तसं नाही. शोधा, कावळा मिळून जाईल तुम्हाला. काही ठिकाणी तर काही ठिकाणी दहा रुपये शंभर रुपये देऊन कावळ्याला म्हणजे काही व्यक्ती अगदी कावळेसुद्धा पाळतात खास पितृपक्षासाठी. मी बघितलं आहे नाशिकला वगैरे मी एकदा गेलेली, तिथं बघितलं आहे की शंभर रुपये देऊन पितृपक्षात कावळ्याला घास खाऊ घालतात. त्यांच्या घराबाहेर किंवा त्यांचं दुकान असतं तिथे पाटी लावतात, श्राद्धाचा घास घेण्यासाठी कावळा आहे, आणि तिथे जाऊनसुद्धा लोकं कावळ्याला अन्न खाऊ घालतात. तर पितृपक्षात कावळे काही संकेत देतात, त्यावरून कळतं की पितृदेव प्रसन्न आहे की नाराज आहे आपल्यावर. तर या पितृपक्षात जर तुमच्या स्वप्नात कावळा दिसला तर समजा तुमच्या पितरांना तुमच्याकडून फक्त कावळा दिसला, तो काही खात नाही पित नाही काय, फक्त नुसता कावळा दिसला स्वप्नात किंवा तुमच्या आजूबाजू नुसता कावळा बसलेला आहे आणि तुमच्याकडं बघत आहे, तर तुमचे पितर तुमच्याकडून काहीतरी अपेक्षा करत आहे. त्यांची काही अपेक्षा राहिली असेल ते जाण्याच्या आधी, तर ती विचारपूस करून त्यांची अपेक्षा, त्यांचं स्वप्न नक्की पूर्ण करा. आता समजा स्वप्नात कावळा घास खाताना दिसला, छान घास खाताना दिसला, स्वप्नातच नाही, आपण इकडं तिकडं जातोय किंवा आपल्या घराजवळ, आपल्या घराच्या गच्चीवर, आपल्या गॅलरीत आपण काही अन्न तर रोज टाकायलाच हवं. महिलांनो, थोडा का होईना दही भात रोज पितृपक्ष संपेपर्यंत तरी, सर्व पितृ अमावस्येपर्यंत थोडासा घास, गोळाभर घास भाताचा आणि त्यावर दही, थोडीशी साखर टाकून आपल्या पितृदेवांच्या नावाने रोज कावळ्याला घास नक्की ठेवा, विसरू नका अजिबात. तर समजा तुम्हाला कावळा घास खाताना दिसला, स्वप्नात दिसू द्या किंवा असा दिसला प्रत्यक्ष खाताना, तर समजा तुमचे तुमचे पितर तुमच्यावर खूप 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 प्रसन्न आहे आणि तुम्हाला भरपूर धनलाभ होणार आहे. तुमचे दुःखाचे त्रासाचे दिवस आता संपणार आहे. ही सूचना आहे त्यांच्याकडून, छान असा शुभ संकेत आहे आणि तुमचे पितृदेवता तुम्हाला भरभरून आशीर्वाद देणार आहे. आणि तुमच्या घरात कुणी आजारी असेल तर आजार पण संपणार आहे. विनाकारण खर्च होत असेल तो खर्चसुद्धा नियंत्रित होणार आहे आणि तुमच्या घरात बरकत होणार आहे. लक्ष्मी येणार आहे तुमच्या घरात, कुठून ना कुठून पैसा, चांगल्या मार्गाने पैसा येईल आणि टिकून राहील असा हा संकेत आहे. पितृपक्षात तुमच्या अंगावर, गच्चीवर, घरावर समजा कावळ्याने घाण केली, शौच केले, तुमच्या घरात लवकरच पाळणा हा हलणारच आहे. आता तुमच्या अंगावर, हातावर, डोक्यावर किंवा कपड्यांवर वगैरे कावळ्याने शौच केली तर धुवून घ्या ते, पण अगदीच घाण मानू नका. तुम्हाला तो शुभ संकेत आहे तुमच्या पितृदेवतांकडून की तुमच्या घरात काही ठिकाणी खरंच संतती प्राप्ती होत नाही, पाच पाच दहा दहा वर्ष होऊन जातात. तुम्हाला जर असा संकेत मिळाला तर या वर्षात तुमच्या घरात पाळणा हा हलणारच आहे. तुमच्या घरात म्हणजे कुणाच्या पण हातावर, पायावर, डोक्यावर, कपड्यांवर कावळ्याने शौच केली, समजून जा घरात संतती प्राप्ती होणार आहे. हा खूप शुभ संकेत आहे. पितृपक्षात जर कावळा तुमच्या डोक्यावर शिवून गेला, टच करून गेला, तुमच्यावर काहीतरी थोडं का होईना संकट येण्याचे हे संकेत आहे. तर घाबरून जाऊ नका. पितृपक्षात होईल तेवढी सेवा नक्की करा. गोळाभर घास, दही पितृदेवतांना खूप प्रसन्न करतं. मनाने सेवा करा, पितृदेव नक्कीच प्रसन्न होईल. थोडासा कावळा शिवून गेला, काही घाबरू नका. संकट आहे, येतात आणि निघून जातात. आपल्या स्वामींवर विश्वास ठेवा. पितृपक्षात कावळे भांडताना दिसले तुम्हाला, दोन कावळे एकमेकांवर तुटून पडले, भांडताय, हा सुद्धा काही संकटांचा संकेत आहे.
समजा सकाळी सकाळी कावळा तुमच्या दारात, खिडकीत, छतावर येऊन काव काव करून ओरडून खायला मागत असेल तर तुमचे पितर तुमच्यावर अतिशय प्रसन्न आहे. नक्की त्यांना खायला प्यायला घाला, तृप्त करा. पितृपक्षातच नाही तर इतर दिवशी सुद्धा वर्षभर त्यांना थोडं का होईना अन्न, महिला असू दे, पुरुष दादा असू दे, थोडं का होईना आपल्या पितरांच्या नावाने त्यांना खायला प्यायला नक्की देत जा. त्यांना नक्की खायला टाका. कावळ्यांना, चिमण्यांना, पाखरांना कधीच तसं ठेवू नका. दाणे नक्की खायला टाका. कावळ्याला खायला द्या, चिमण्यांना द्या, पाणी ठेवा त्यांना प्यायला. यामुळे तुमचे पितर तुमच्यावर अतिशय प्रसन्न आहे आणि तुमच्या इच्छा पूर्ण होणार आहे. घरातील सर्व अडीअडचणी संपून संपत्ती, संतती, सुख, शांती, ऐश्वर घरात येणार आहे. कावळा हा एकांत प्रिय पक्षी आहे. तो सहजासहजी मनुष्याजवळ येत नाही. कावळा कधीच अशुभ नाही, शुभच आहे. पितृपक्ष असो किंवा दहावं तेरावं, जेव्हा कावळा अन्न ग्रहण करतो, घास घेतो, तेव्हाच आपले पितर संतुष्ट होऊन त्यांच्या लेकरांवर प्रसन्न होतात. म्हणून कावळा कधीच अशुभ नाही. त्याच्याशिवाय हे विधी अपूर्ण आहे. म्हणून कावळ्याला नेहमी तृप्त करा, खाऊ पिऊ घाला. कावळ्याला कधीच हाकलू नका, दगड मारू नका, त्याला नेहमी काहीतरी खाण्यास अवश्य द्या. पितृपक्षात जर दही भात तुम्ही रोज दिला आणि त्यांना नमस्कार केला, तुमचे पितृदेव तुम्हाला लाख लाख आशीर्वाद नक्कीच देतील. आता समजा तुमच्या घरात खूप खूप दारिद्र्य आहे, गरिबी आहे, अडीअडचणी आहे आणि तुम्हाला कुणी सांगितलं असेल तुमच्या भटजींनी की तुम्हाला पितृ प पितृदोष आहे, तर काय करायचं? महिला असू दे, पुरुष दादा असू दे, काय करायचं? तुम्ही पितृपक्षात, अजून पितृपक्ष आहे, आठ नऊ दिवस आहे, तर काय करायचं? एखादी वाटी किंवा एखादी पत्रवाळ घेतली तुम्ही, पत्रवाळी, आणि त्यात थोडंसं ताजं दही घ्या आणि त्यावर थोडीशी खडी साखर बारीक करून तो दही, गोड दही त्या गाव कावळ्याला खाऊ घाला. खूप पि पितृदेव पर प्रसन्न होतील तुमच्यावर आणि जो काही अडीअडचणी येत असतील पितृदोषामुळे सर्व अडचणी दूर होतील. मी काय सांगत आहे तुम्हाला कळालंच असेल. दही घ्यायचं, स्व चांगलं फ्रेश दही घ्या आणि त्यावर साखर, आपण रोजची चहा चहा पाण्याला साखर वापरतो ती नाही, जी आपण मोठे मोठे खडे येतात खडी साखरेचे, ते खडे थोडेसे बारीक करून ती साखर, खडी साखर, मिश्री म्हणतात त्याला हिंदीमध्ये, आणि आपण खडी साखरेचे मोठे मोठे खडे, जशी तुरटी असते तसा एखादा खडा बारीक करून ठेवा. चिमूटभर साखर आणि एवढं एवढं दही, चमचाभर दही कावळ्यांना रोज घराबाहेर दाराबाहेर ठेवत जा. नुसतं त्यांनी चोच मारून टच करून, म्हणजे नुसतं टेस्ट जरी केली त्यांनी तरीसुद्धा पितृदोष नाहीसा होतो. खूप छान उपाय आहे. गोड दही जर तुम्ही कावळ्यांना या पितृपक्षात ठेवलं, आपण दही भात साखर तर ठेवतोच, पण खूप पितृदोष असेल तुम्हाला तर महिला असू दे, पुरुष दादा असू दे, थोडंसं दही आणि त्यावर थोडीशी खडी साखर बारीक करून नक्की ठेवा. हे गोड दही पितृदेवांना खूप प्रिय आहे, नक्कीच प्रसन्न होतील. पितृपक्षात कावळाच काय, कोणत्याच पशु पक्षाला हानी करू नये. पितर कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन भेटूनच जातात, ते सांगता येत नाही. पितृपक्षात आपले पितर आपल्या आसपासच असतात आणि या पशुपक्ष्यांच्या रूपाने आपल्याला भेटतातच. सकाळी उठताच तुम्हाला तुमच्या घरावर किंवा घराच्या आसपास कावळा कावकाव करत असताना दिसला, हा खूप मोठा संकेत आहे. तुमचे प्रिय व्यक्ती तुमच्याजवळ लवकरच तुम्हाला भेटायला येणार आहे. या पितृपक्षात दोन कावळे जर एकमेकांना चोचीने अन्न देत असताना तुम्हाला दिसले तर हा खूप शुभ संकेत आहे. तुमचे पितर खाऊन पिऊन तृप्त झालेले आहे आणि तुम्हाला आशीर्वाद दिलेला आहे. तुमचे दुःखाचे दिवस संपलेले आहे, सुखाचे दिवसांची चाहूल तुम्हाला लागलेली आहे. भविष्यात सर्व शुभच होणार आहे असे याचा संकेत आहे. या दिवसात कावळा तुमच्या घरावर, घराजवळ त्याच्या चोचीत खडा, माती, एखादं फूल घेऊन आला तर तुम्हाला अचानक धनलाभ होणार आहे. अनपेक्षित ठिकाणाहून पैसा येणार आहे. तुम तुमचा पैसा कोणीतरी घेतला आहे आणि तुमचा पैसा तुम्हाला देतच नाही तर अचानक तो पैसा तुमच्याकडे येणार आहे, असा हा शुभ संकेत आहे. तुम्ही या दिवसात बाहेर जातात पितृपक्षात तुमच्या आजूबाजूने कावळा गेला, तुम्ही त्या कामात यशस्वी होणारच, पूर्ण यश तुम्हाला त्या कामात मिळणार आहे. पितृपक्षात सकाळी सकाळी कावळा कवळ्या उन्हात घरासमोर कावळा बसून कावकाव करत असेल तर तुमचा मान तुमचा मान सन्मान वाढणार आहे, नाव होणार आहे, तुमचं कीर्ती मिळणार आहे, धनवृद्धी होणार आहे. खूप शुभ संकेत आहे. पैशांमध्ये वाढ होणारे हे शुभ संकेत आहे. पितृपक्षात तुमच्या किचनच्या खिडकीत येऊन कावकाव करत असेल कावळा, प्रथम त्यांना आपले पितर समजून नमस्कार करा. महिलांनी सुद्धा नमस्कार करा, प्रार्थना करा. काहीतरी बिस्किट, पोळीचा तुकडा किंवा भात वगैरे शिजलेला असेल तर नक्की खायला द्या. हा सुद्धा खूप शुभ संकेत आहे. तुमचे पित्ते पितर पितृदेवता तुमच्यावर खूप प्रसन्न आहे आणि तुम्हाला भरभरून आशीर्वाद देत आहे. पितृपक्षात जर कावळा तुमच्या दाराला लावलेल्या तोरणाला किंवा दाराला स्पर्श करून गेला तर तुमची मनातील इच्छा पूर्ण होण्याचा हा खूप खूप छान शुभ संकेत आहे. पितृपक्षात कावळा तुमच्या डोक्याला स्पर्श करून गेला तर घाबरून जाऊ नका. घरी जाऊन डोक्यावरून पाणी घेऊन पितरांना स्मरण प्रार्थना करा. पिंपळ वृक्ष असेल तर पिंपळाला पाणी द्या आणि तुम्ही अकरा प्रदक्षिणा मारून घ्या. जर तुमच्या कावळा तुमच्या डोक्याला स्पर्श करून गेला तर तरी पण तुम्ही पिंपळाची पूजा या पितृपक्षात केली तर काही हरकत नाही, उलट तुमचे पितृदेवता खूप प्रसन्न होईल. मी म्हणेल रोज पिंपळाला अकरा प्रदक्षिणा घाला, पाणी अर्पण करा, एखादा दिवा लावून द्या. अशी पिंपळाची पूजा सुद्धा अजून पितृपक्ष सुरू आहे, सर्वांनी करा. महिला, पुरुष, विद्यार्थी सर्वांनी पिंपळाची पूजन अवश्य करा. साक्षात माता लक्ष्मी श्री हरी विष्णूंचा वास आहे आणि मुळाशी सुद्धा आपले पितृदेवता वास करतात. म्हणून पितृदेवांना शांतता आणि प्रसन्न करायचं असेल तर पिंपळाची सुद्धा पूजा करा. पितृपक्षात जर एखाद्या वेळेस कावळा तुम्हाला चोचीने, पायाने जमीन खोदताना दिसला, तुम्हाला प्रचंड धनलाभ होणार आहे असा शुभ संकेत आहे. पितृपक्षात तुमच्या धुतलेल्या कपड्यांवर जर एखादा कावळा येऊन बसला तर हा सुद्धा चांगला संकेत आहे. तुमचे पितर तुमच्या जवळ आसपासच आहे, कोणत्या ना कोणत्या प्रकारे तुम्हाला आशीर्वाद देत आहे. पितृपक्षात आपले पितर कावळ्यांच्या रूपात आपले घर परिसरात येऊन भोजन अवश्य करतात, आपल्याला दर्शन देतातच. या दिवसात कावळा मिठाई खाताना कुठे दिसला तर तुमच्या घरात सर्व काही गोड शुभ गोष्टी घडणार आहे. पितृपक्षात तरुण किंवा तरुणींच्या डोक्यावरून कावळा उडून गेला तर त्यांच्या विवाहाचे शुभ संकेत आलेले आहे. तर असे काही संकेत तुम्हाला मिळाले तर हे खूप शुभ संकेत आहे. घाबरून जाऊ नका, डोक्यावर कावळा बसला म्हणून काही घाबरू नका. डोक्यावरनं पाणी घेऊन घ्या, पिंपळाचे पूजन करा आणि आपल्या पितृदेवतांना स्मरण करा, प्रार्थना करा. पितृदेव आहे, आपल्या कुटुंबाचे पूर्वज आहे, ते आपल्या लेकरांचं कधीही वाईट होऊ देणार नाही. म्हणून हे संकेत मिळाले, चांगले किंवा वाईट, मी आता तुम्हाला संकेत सांगितले तर घाबरून जाऊ नका. आनंदाचे दिवस तुमचे आलेले आहे असं समजा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.